केलेली उपासना एका पारड्यामध्ये टाकावी लागते आणि शिवरात्रीच्या दिवशी केलेलं भजन पूजन एका तराजूच्या पारड्यात टाकलं तर शिवरात्रीच्या दिवशी केलेलं भजन पूजन ते पारड जड भरतं. एवढं आजच्या दिवसाचं महत्व आहे. आता तुम्हाला लक्षात आलं की हा, म्हणून त्या ठिकाणी महाराज संत श्रेष्ठ नामदेव महाराज म्हणतात, जे त्या ठिकाणी शिवरात्रीची कथा श्रवण करतात ना, शिवरात्रीच्या दिवशी माझ्या भगवान शंकराची गोड कथा श्रवण करतात ना, ते धन्य आहेत, त्याला मी धन्यता देतो. असे कोण म्हणतात? संत श्रेष्ठ नामदेव महाराज का नाही म्हणतात. हा धन्य जे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा, धन्य जे. बर, ही शिवरात्रीची कथा ऐकल्यानं काय होतं? तर संत नामदेव महाराज म्हणतात बरं का, इच्छिले पावती सर्व काही, इच्छिले पावती सर्व काही, धन्य जे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा, धन्य जे. नामदेव महाराज म्हणतात, शिव हे दोन शब्द आहेत पण एवढे मंगलदायक आहेत. शिव म्हणजे कल्याण, शिव म्हणजे मंगल, शिव म्हणजे त्या ठिकाणी सुख देणारा परमात्मा. नामा मने शिव अक्षरे हे दोन्ही, जपावी सज्जनी वारंवार, धन्य जे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा, धन्य जे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा.
असा महिमा या शिवरात्री व्रताचा आहे. शिवरात्री व्रत महिमावान आहे, श्रेष्ठ आहे, भारी आहे. म्हणून त्या ठिकाणी सज्जन हो, आपण या शिवरात्रीच्या निमित्ताने या आज गोड कथा श्रवण करत आहात. आणि तेव्हा सौनकादी साधू संत सूत महामुनींना आपल्या मनातील ज्या काही शंका आहेत त्या विचारू लागले. आणि सूतजी महाराज सौनकादी साधू संतांना त्यांचं समाधान करत होते. भगवान शंकर कसा आहे, त्यांचं स्वरूप कसं आहे, त्यांची उपासना कशी करावी लागते, कोणत्या इच्छा प्राप्तीसाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी कोणती उपासना करावी लागते, धनासाठी काय करावं लागतं, अ म्हणून म्हटले महाराज अर्थ प्राप्त होण्यासाठी कोणतं पूजन करावं लागतं. अशा पद्धतीने श्री सूतजी महाराज सौनकादी साधू संतांना कथा सांगत होते. आणि एवढ्यामध्ये सूत महामुनींनी सौनकादी ऋषींनी सूत महामुनींना साष्टांग दंडवत घातला आणि म्हणू लागले, महाराज आम्हाला आता हे सांगा. काय सांगा? आम्हाला शिवलिंगाचं आविर्भवन कसं झालं, आहे का नाही? म्हणजे शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली. आता आपण शिवमंदिरामध्ये शिवलिंग पाहतो ना, मग सर्वप्रथम हा शिवलिंग कसा उत्पन्न झाला आणि कधी झाला याच्याविषयी आम्हाला तुम्ही ही कथा सांगावी. तेव्हा सूतजी महाराज म्हणू लागले, बघा तुम्ही काय या ठिकाणी सुंदर प्रश्न केलात. हाच प्रश्न त्या ठिकाणी म्हणले महाराज सनत कुमारांनी नंदिकेश्वराला केला होता आणि नंदिकेश्वरांनी ही गोड सुंदर कथा असे सनत कुमाराला सांगितली होती म्हणले महाराज. म्हणून ही कथा अतिशय पवित्र, पावन आहे, मधुर आहे. शिवलिंगाचं आविर्भवन कसं झालं, आजच्या दिवसाला शिवरात्री हे नाव कसं आलं, याच्याबद्दल त्या ठिकाणी सौनकादी साधू संत म्हणत होते, आम्हाला ह्याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. तेव्हा सूतजी महाराजांनी भगवान शंकराच्या चरणाचं ध्यान केलं आणि भगवान शंकराच्या नावाचा जयघोष केला. नम पार्वतीपते हर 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 महादेव. गजर केला महाराज, आपल्या गुरुच्या चरणाचं ध्यान केलं. आणि संतजन हो, आता मी तुम्हाला काय सांगतो, लक्ष देऊन ऐका बरं का. बघा म्हटले महाराज, एकदा पितामह ब्रह्मदेव त्यांना त्या ठिकाणी म्हणले, असं वाटू लागलं की या सृष्टीचा निर्माता मी आहे, या सृष्टीमध्ये सर्व काही करणार आहे मीच करणार आहे आणि मी सर्व काही करता आहे असा भ्रम झाला. आणि ते श्रीहरीच्या जवळ गेले महाराज. ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी सागरामध्ये कमलपुष्पावर विश्रांती घेत होते आणि लक्ष्मी आईसाहेब त्यांची पूजा करत होत्या, त्यांची सेवा करू लागल्या. श्रीहरींचे अनेक गण भगवंतांच्या विश्रांतीमध्ये अडथळा येऊ नये म्हणून पहारा देत होते. भगवान श्रीहरी विश्रांतीमध्ये त्या ठिकाणी होते महाराज. एवढ्यामध्ये ब्रह्माजी तिथे गेले आणि श्रीहरींना म्हणू लागले, उठ श्रीहरी, आज तुझा पिता तुझ्या समोर आलेला आहे, मला नमस्कार कर. ब्रह्मदेवाचे हे शब्द भगवान श्रीहरींना आवडले नाही. तेव्हा श्रीहरी संताप आला त्यांना. पण काही काही माणसांना राग आला तरीही तसाच राग दाबून ठेवतात आणि वरून चेहरा हसका करतात, चेहरा प्रसन्न दाखवतात. श्रीहरींनी रा संताप थोडा आवरला आणि म्हणाले, अ या या ब्रह्मदेवा, आज या पित्याकडे कसं काय येणं केलं? आता ब्रह्मदेवांना पण हे उत्तर अपेक्षित नव्हतं. ब्रह्मदेव म्हणाले, श्रीहरी, मीच या जगामध्ये श्रेष्ठ आहे, माझ्यापेक्षा मोठा कोणीही नाही. अ तुम्ही माझे पुत्र आहात. श्रीहरी विष्णू म्हणू लागले, अरे काय बोलायला लागलास तू? अरे तुझा मा तुझा जन्म माझ्या नाभी कमलातून झाला, मी तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे आणि तू काय बोलतोस याचं काही तुला भान आहे का? असं कोण म्हणत होते? भगवान श्री हरी. कुणाला? ब्रह्मदेवांना म्हणत होते. तेव्हा ब्रह्मदेवही मानायला तयार नाहीत. मी श्रेष्ठ मी श्रेष्ठ असं दोघही म्हणत होते. आणि म्हटले महाराज एकमेकांना बोलू लागले, कोणीही माघार घ्यायला तयार नाही. मग त्या ठिकाणी बोलण्या बोलण्याने काय होतं तर वाद वाढत जातो. आणि थोडस बोलणं बंद ठेवलं, तोंड बंद ठेवलं तर काय होतंय? वाद थांबतय. नाही तर शब्दाला शब्द त्याला सवय न द्यायचं, व्याज लावून द्यायची काही लोकांना सवय असते, आहे का नाही? तुम्ही एक रुपया दिला समजा तर सव्वा रुपयानं परत करायचं. त्याला काय म्हणतात? क्रियेची प्रतिक्रिया. हा, असं सवयीनं लावून देतात महाराज. आणि ते कुठं कुठं पाठ करतात की, आहे का नाही? मात्र बोलण्याने बोलण्याने महाराज काय होत नाही. बोलण्याने दूर गेलेला माणूस अंतकरणात येऊन बसतो बोलल्याने, आहे का नाही? आणि अंतकरणामधले माणसं बोलण्यानेच दूर जातात. म्हणून दोघही बोलत होते पण कोणीही माघार घेत नाही. अ म्हटले महाराज दोघांचं युद्ध सुरू झालं. कोणाकोणाचं? ब्रह्मदेवाचं आणि श्रीहरींचं युद्ध सुरू झालं. आता हे काय साधारण देवता आहेत काय? असाधारण देवता आहेत. एवढं त्या ठिकाणी म्हणले महाराज भयावह परिस्थिती निर्माण झाली. धरणी माता थरथर थरथर कापू लागली. संत दुखी झाले, पृथ्वीवरचे सर्व जीव त्या ठिकाणी दुःखी झाले. कारण युद्ध चांगलं नसतं कोणासाठीही. म्हणून देवांना चिंता वाटू लागली, साधू संतांना ऋषी मुनींना चिंता वाटू लागली. आणि ते सगळे कैलासाकडे निघाले, भगवान शंकराला शरण गेले आणि महादेवाची स्तुती करू लागली. हे महादेव, आता पृथ्वी नष्ट होणार आहे, आता एकही जीव वाचणार नाही, ही सर्व सृष्टी त्या ठिकाणी जळून खाक होणार आहे. कशामुळे? तर ब्रह्मदेवाचं आणि श्री विष्णूचं युद्ध सुरू झालेलं आहे. तेव्हा तुम्ही लवकर चला हे भगवंता, आता तुमच्याशिवाय आम्हाला वाचवणार या जगामध्ये कोणीही नाही.
कैलासी राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. देवा, आता तुझ्या वाचून आम्हाला कोणीही नाही. तेव्हा भगवान शिव म्हणाले, ऋषी मुनींनो, देवांनो, तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही चला पुढे, मी तुमच्या मागे येतो. आणि भगवान महादेव जिथे ब्रह्मदेवाचं आणि श्रीहरीचं युद्ध चालू होतं ना, तिथे भगवान शंकर आले आणि एका गुपित जाग्यावर लपून त्या दोघांचं युद्ध पाहू लागले. दोघांचं युद्ध पाहू लागले. एवढं त्या ठिकाणी एकमेकावर जीव घेणे त्या ठिकाणी शस्त्र अस्त्र सोडू लागले. एवढं त्या ठिकाणी म्हणले महाराज, ते एकमेकावर क्रोधायमान झाले की एकमेकाचा वध करण्यासाठी सज्ज झाले, जीव घेण्यासाठी सज्ज झाले. सज्ज झाले म्हणून त्या ठिकाणी त्या दोघांनीही विचार केला. काय विचार केला तर म्हणले महाराज, पाशुपत अस्त्र त्या ठिकाणी टाकायचं आणि माहेश्वर अस्त्र सोडण्याचा दोघांनीही विष्णूंनी आणि ब्रह्मांनी विचार केला. आणि हे अस्त्र एवढे महाघातक आहेत, शंकरांनी त्यांच्या मनातील भावना ओळखल्या आणि ते दोघांनीही एकमेकावर पाशुपत अस्त्र आणि माहेश्वर अस्त्र सोडलं. आता ते अस्त्र त्या ठिकाणी जमिनीवर आदळणार किंवा त्यांच्या अंगावर जाऊन पडणार, एवढ्यामध्ये भगवान शिव दोघाच्या मध्ये प्रगट झाले. प्रगट झाले मात्र कसे प्रगट झाले तर अग्निस्तंभाच्या रूपाने प्रगट झाले. का नाही, स्तंभ असतो ना अग्नीचा मोठा असा स्तंभ, जिथपर्यंत आमची दृष्टी जाईल तिथपर्यंत तो अग्निस्तंभ दिसत होता. मग त्या अग्निस्तंभाच्या प्रभावाने, त्या लिंग रूपाच्या प्रभावाने ते दोन्हीही अस्त्र शांत झाले. कोणते दोन अस्त्र? माहेश्वर अस्त्र आणि दुसरं कोणतं? पाशुपत अस्त्र. दोघेही शांत झाले आणि हे पाहून श्रीहरीला आणि ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटलं. अरे हे काय अद्भुत प्रकार असेल. म्हणून म्हणले महाराज हे काय आहे, तर याचा शोध लावला पाहिजे. म्हणून ब्रह्मदेवांनी आणि श्री विष्णूंनी त्या लिंग स्वरूप अग्निस्तंभाचा अंत पाहण्याची पाहण्याचं ठरवलं. श्रीहरी पाताळामध्ये गेलेले आहेत आणि ब्रह्मदेव हंसावर बसून ऊर्ध्व दिशेला त्यांनी भरारी मारली. कशासाठी? या अग्निस्तंभाचा अंत पाहून जो अगोदर येईल तोच या जगामध्ये श्रेष्ठ होईल, है का नाही? तोच या जगाचा मालक होईल, तोच या जगाचा धनी होईल. सगळ्यांना मालक व्हावं वाटतं, मात्र कोणालाही दास व्हावं वाटत नाही. प्रत्येकाला ओढ आहे की मी मालक व्हावं. म्हणून असं त्या दोघांची पैज लागली आणि ब्रह्मदेव हंसावर बसून ऊर्ध्व दिशेला गेलेले आहेत. एकवीसव्या स्वर्गावर ब्रह्मदेव गेले, पण त्याला त्या अग्निस्तंभाचा आरंभ सापडला नाही. इकडे एक पाताळामध्ये विष्णू खूप खोल गेले, पण त्यांना सुद्धा त्या लिंगरूपी अग्निस्तंभाचा अंत लागला नाही. आता एकवीसव्या स्वर्गावर गेल्याच्या नंतर ब्रह्मदेव तिथे विचार करू लागले. काय विचार करू लागले? माझ्या अगोदर जर विष्णू आला, पाहून आला, काय पाहून आला? या अग्निस्तंभाचा अंत पाहून आला, तर मला त्याचा सेवक व्हावं लागेल, मला त्याचा नौकर व्हावं लागेल. म्हणून आता काहीतरी युक्ती केली पाहिजे, काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. एकवीसव्या स्वर्गावर ब्रह्मदेव उभे होते आणि इकडे तिकडे पाहू लागले. कशाची तरी प्राप्ती करायची असेल, काही मिळवायचं असेल तर त्यासाठी प्रयत्न करावा लागतो. उगाच दे रे हरी पलंगावरी म्हणलं तर जमतंय का? जमत नाही. म्हणून ब्रह्मदेव म्हणले आता काहीतरी आपल्याला डोक्याचा वापर करावा लागेल, है का नाही? अंगामध्ये ताकद खूप आहे, पण डोकं नसेल तर, प्रत्येक माणसाला डोकं असतंच बरं का, बगर डोक्याचा माणूस असतंय का? नसतंय, पण आहे का नाही? पण बुद्धीचा वापर कसा करायचा? केवळ अंगामध्ये शक्ती असून चालत नाही, बुद्धी हवी लागते. ब्रह्मदेवाने त्या ठिकाणी थोडंसं डोकं लावलं पाहिजे. म्हणले आता डोक्याचा उपयोग केला पाहिजे. आणि कोणतंही काम करत असताना काय करावं म्हणतात? डोकं लावून काम करावं म्हणतात, है का नाही?
डोकं लावून काम करणं म्हणजे काय? बुद्धीचा वापर करणे, विवेकाचा वापर करणे, विवेक जागृत करणे. बघा, एक गुरुजी होते आणि त्या ठिकाणी महाराज नवरात्रचा प्रसंग आहे आणि नवरात्रा त्या नवरात्रा त्या ठिकाणी उत्सव आपल्याकडे आला की आपल्याकडे प्रथा आहे, पूर्ण घरामधलं सामान काढायचं, घर वगैरे सारवण वगैरे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं, पुन्हा सगळं सामान घरामध्ये लावायचं, आहे का नाही? असंच आहे ना? हा, असंच आहे. मग त्या ठिकाणी त्या गुरुजीच्या पत्नीने नवरात्रा यायली म्हणून सर्व सामान काढलं आणि घर वगैरे सारवण वगैरे करून घेतलं. पण ती जरा खेड्यामधली होती, जरा साधी भोळी होती. सामान लावण्यामध्ये जरा चुका झाल्या, इकडचं सामान तिकडं, तिकडची बॅग तिकडे, तिकडचं कपाट इकडे, खुर्च्या एकीकडे, तर आहे का नाही, डायनिंग टेबल एकीकडे, अशी झाली. आणि गुरुजी शाळेमधून आले आणि त्यांनी पाहिलं महाराज, घरामध्ये नजर टाकली आणि गुरुजींना थोडंही कमी अधिक सहन होत नव्हतं, ते फार शिस्तप्रिय होते गुरुजी. आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी पाहिल्याच्या नंतर म्हणले, काय सगळं हे अस्तव्यस्त करून टाकलीस? अगं काम करत असताना डोकं लावून काम केलं पाहिजे. गुरुजींना काय सांगितलं? डोकं लावून काम केलं पाहिजे, है का नाही? बाई महाराज खूप नवऱ्यावर प्रेम करणारी होती. माय म्हणली, नवरा म्हणजेच महादेव असतंय, नवरा म्हणजेच पती परमेश्वर म्हणतात, है का नाही? पतीला गुरु म्हणतात आपल्या धर्मशास्त्रामध्ये. आता गुरुनं दिलेला मंत्र ध्यानात ठेवला महाराज शिष्यानं, ध्यानात ठेवला. गुरुजींना काय सांगलं? काम करत असताना काय करावं? डोकं लावून काम केलं पाहिजे. सकाळी बसली महाराज, चुलीवरचा स्वयंपाक होता, चुलीला जाळ लावला आणि सरपण घातलं, एक भाकरी तव्यावर टाकली, ते सरपण जळत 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 जाळ बाहेर आला. जाळ बाहेर येण्या जाळ मध्ये लोटायची वेळ आणि इला गुरुमंत्र आठवला. आता त्या ठिकाणी महाराज गुरुजीनं दिलेला, गुरुजीनं सांगितलंय डोकं लावून काम केलं पाहिजे. बाईनं लावलं महाराज डोकं त्या जाळाला आणि डोक्यानं जाळ ढकलायली, डोक्यानं जाळ ढकलायली. आता ते जाळ गुणानं बसतंय का? जाळ गुणानं बसतंय का? बसत नाही. दुसरे दिवशी बाया म्हणू लागल्या, माय सीता बालाजीला कवा गेलतीसी?
म्हणून त्या ठिकाणी ब्रह्मदेव बुद्धीचा वापर केला त्यांनी आणि इकडे तिकडे पाहिलं तर त्यांना एकवीसव्या स्वर्गावर केतकी पुष्प दिसलं आणि त्या पुष्पाला ब्रह्मदेवांनी विनंती केली की तू माझ्या बाजूनं साक्षी दे. हे का नाही, कोणतंही भांडण कोर्टामध्ये असेल तर साक्षी पुरावे असतील तर त्याचा विजय होतो. म्हणून ब्रह्मदेवांनी त्या केतकी केवड्याच्या पुष्पाला घेतलं आणि ज्या ठिकाणी तो लिंगरूपी अग्निस्तंभ प्रगट झाला होता ना, तिथे ब्रह्मदेव त्या केवढे केतक्याच्या केतकीच्या पुष्पाला घेऊन आलेले आहेत. एवढ्यामध्ये श्रीहरी सुद्धा त्या ठिकाणी आले. महाराज ब्रह्मदेवांनी विचारलं, श्रीहरी तुला या अग्निस्तंभाचा अंत लागला का? श्रीहरींनी सांगितलं, नाही बाबा, मला या अग्निस्तंभाचा अंत लागला नाही. ब्रह्मदेव म्हणाले, मी पाहून आलो. हे श्रीहरी, तुझा माझ्यावर विश्वास नसेल तर विचार त्या केतकी पुष्पाला. श्रीहरीने केतकी पुष्पाकडे पाहिलं तर ते केतकी पुष्प म्हणू लागलं, हे श्रीहरी, जेव्हा ब्रह्मदेवाने या अग्निस्तंभाचा आरंभ पाहिला ना तेव्हा मी तिथंच होतो, या प्रसंगाचा साक्षीदार मी आहे. अशी त्या ठिकाणी महाराज असा पुरावा दिला, अशी गवाह दिली. आणि एवढं ऐकल्याच्या नंतर श्रीहरी भगवंताने ब्रह्मदेवाचे पाय धरले. पाय धरल्याच्या नंतर त्या अग्निस्तंभातून भगवान शंकर प्रकट झाले आणि थांब श्रीहरी, हा ब्रह्मदेव खोट बोलतोय, याने तुझ्याशी कपट केलंय, आता मी याला दंड देणार. म्हणून त्या ठिकाणी शंकराला क्रोध आला. त्यांचा तिसरा नेत्र किंचित उघडला, त्याच्यामधून कालभैरवाचा जन्म झाला. त्या कालभैरवाच्या हातामध्ये धारदार तलवार होती आणि त्या तलवारीने कालभैरवाने ब्रह्मदेवाचं पाचवं मस्तक धंडा वेगळं केलं महाराज. तेव्हा ब्रह्मदेव काकुलतीला येऊन, हे शंकरा, हे महादेवा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मला क्षमा करा असं म्हणू लागला. तेव्हा भगवान श्रीहरींनी भगवान शिवाला विनंती केली की कालभैरवाला सांगा की ब्रह्मदेवाला सोडा म्हणून, त्या ठिकाणी क्षमा करा म्हणून. अशा पद्धतीने भगवान शिव म्हणू लागले. नीट ऐका बघा, म्हटले जो कोणी ब्रह्मदेवासारखा खोटं बोलतो किंवा उदट वागतो, लोकांना त्रास देतो, अशांना मी दंड देत असतो. अशांना जर दंड त्या त्या ठिकाणी दिला नाही तर हे असे लोक समाजामध्ये विस्कळीतपणा आणतात, म्हणून अशा अशांना वेळीच दंड दिला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी ब्रह्मदेवाला पाच मुख होते, आता तो चतुर्मुख झाला, याच्यापासून आता मी त्याला पाच मुख देणार नाही. आणि पुन्हा भगवान शंकरांनी श्रीहरीला म्हणाले, हे श्रीहरी, तू सत्य बोललास, तू सत्य बोललास, म्हणून आजपासून पृथ्वी तलावर जेवढे मला अधिकार आहेत तेवढे अधिकार तुला प्राप्त होतील. आजपासून जेवढं माझं पूजन होतंय, भजन होतंय, त्याच बरोबरीने तुझं सुद्धा भजन होईल. हे शब्द ऐकून श्रीहरींना आनंद झाला. भगवान शंकरांनी केतकी पुष्पाकडे पाहिलं आणि त्या पुष्पाकडे पाहून म्हणू लागले, दुष्टा, आजपासून मी तुला माझ्या पूजेतून वर्ज्य केलेलं आहे, आजपासून मी तुझा स्वीकार करणार नाही.